झेडपीच्या योजना वंचितांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा परिषद प्रशासनातर्फे जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, ईशादीन शेळकंदे, अमोल जाधव, समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर, आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संतोष कुलकर्णी, दिनेश महेंद्रकर, कृषी अधिकारी वाघमोडे, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नवनाथ नरळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, महिला व बालकल्याण अधिकारी संतोष मिरकले, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील आणि इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी आपले विचार मांडले.
तुमचं स्वतःचं डोकं वापरा, स्वतः शिका, पुढे जा आणि समजून घेऊन त्या विचाराला समृद्ध करून पुढे घेऊन जा. आणि तेच मला वाटतं आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आपला समाज जर आपल्याला पुढे न्यायचा असेल आणि त्यांचा विचार जर आपल्याला पुढे न्यायचा असेल तर आपल्याला प्रत्येकाला म्हणजे मला वाटतं की विचार करावा लागेल की कशामध्ये प्रगती आहे, कशामध्ये कशामध्ये आपला विकास आहे. आपल्या पूर्ण सगळ्या मार्जिनलाइज्ड कम्युनिटीसाठी आज आपली जिल्हा परिषद प्रत्येक स्कीम जी आहे ती आपली त्यांच्यासाठीच आहे. म्हणजे जे रंजलेले आहेत, गांजलेले आहेत त्यांच्याविषयी आपण आपल्या सगळ्या विकासाच्या सगळ्या स्कीम्स आपण इथे राबवतो, पण ते खरंच पोहोचतात का? त्या खरंच आपल्या पद्धतीनं आपला हातभार त्याला लागतोय का? ह्याचं विश्लेषण आपण कुठेतरी करायला पाहिजे.